भारतातील सर्वसामान्य जनता ब्रिटिशांच्या गुलामगिरीत तर होतीच, पण देशांतर्गत सावकार, जमीनदार, मालगुजार या स्वदेशी शत्रूंच्या अत्याचारानं देखील पिळवटलेली होती. अशा वेळी tantya नावाच्या भिल्लानं गुलामगिरीचं हे जोखड झुगारलं आणि अन्यायाविरुद्ध लढा पुकारला. मित्रांनो, मुळातच भिल्ल जमात ही काटक आणि शूर, लढण्यासाठी लागणाऱ्या सर्व कलेत पारंगत. अशातच मध्य प्रदेशातील निमाड नावाच्या छोट्या गावात जन्मलेला tantya लहानपणापासूनच धनुष्यविद्या, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी या सगळ्या कलांमध्ये पारंगत झाला. नुसता पारंगतच झाला नाही, तर त्याने या कौशल्याचा उपयोग सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी केला. tantya bhil इतका पराक्रमी होता की ब्रिटिश आणि देशातील सावकार, जमीनदार आणि मालगुजार याच्यामध्ये त्याची प्रचंड दहशत निर्माण झाली. ही दहशत इतकी प्रचंड होती की 18व्या शतकात त्यांना पकडण्यासाठी ब्रिटिशांनी आणि राजे रजवाड्यांनी तब्बल 10,500 रुपये आणि 2500 एकर जमीन इतकं इनाम ठेवलं. आणि तरीही टंट्या मामांनी तब्बल 11 वर्षे सर्वांना सळो की पळो करून सोडलं.
हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी आणि अशा प्रकारचे अनेक चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.